नमस्कार. इंदूने चॅलेंज स्वीकारल्यामुळे श्रीकला खूपच पॅनिक झालेली असते. ती स्वतःशीच म्हणत असते, इंद्रायणीजवळ असं काय आहे ज्यामुळे ती सर्वांना म्हणते की मी तुमचं चॅलेंज स्वीकारलं आणि खरोखर जर का चोवीस तासाच्या आत तिने सर्वांसमोर माझं सत्य आणलं तर तर मग मी काय करू? माझ्या सगळ्या प्लॅनवरती पाणी फिरेल. काही करून मला माझ्या सगळ्या प्लॅनवरती पाणी फिरू द्यायचं नाही. पण मला समजतच नाहीये की काय करावं ते. तेवढ्यात गोपाळ श्रीकलाला म्हणतो, श्रीकला काय झालंय तुला? अगं अशी अशी का वागतेस तू? खूपच बेचैन दिसतेस तू. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, काही नाही, तू काही विचार करू नकोस. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, श्रीकला मी बघतोय तुझं काहीतरी बिनसलंय, प्लीज सांग मला. तेव्हा श्रीकला म्हणते, गोपाळ सांगितलं ना मला काहीही बोलायचं नाही आणि आता प्लीज तू जरा शांत बसशील का? मी आधीच खूप काळजीमध्ये आहे. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. तेव्हा गोपाळ म्हणतो, अगं हो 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 शांत हो, कशाला एवढी हायपर होतेस? आणि तसंही मी तुला सहजच विचारत होतो. खरं सांगायचं तर मला तू डिस्टर्ब दिसलीस. हे बघ, तू इंद्रायणीचं बोलणं एवढं मनावरती घेऊ नकोस. अगं ती तशीच आहे, तिला प्रत्येक वेळेला दुसऱ्यांच्या गोष्टींमध्ये लुडबुड करायचीच असते. पण तू कशाला एवढं मनावर घेतेस? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, मनावर घेतेस? अरे तिने सर्वांदेखत माझा अपमान, तुला काय बोलायला जातंय ना गोपाळ, तुझा थोडीच तिने अपमान केला. तेव्हा गोपाळ बोलतो, श्रीकला मला समजतंय तू चिडलीयस, पण तू स्वतःला शांत कर. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. श्रीकला मोठ्याने बोलते, गोपाळ बस झालं, जेव्हा बोलायचं होतं माझ्या बाजूने तेव्हा बोलला नाहीस, पण आता मात्र इथे येऊन मला समजवण्याचं नाटक करतोयस. तेव्हा गोपाळ बोलतो, अगं मला समजतंय, सगळं कळतंय, पण प्लीज तू तरी समजून घे ना, तू का असं वागतेस? असं वागून तुला काय मिळणार आहे श्रीकला? तेव्हा श्रीकला बोलते, इंद्रायणीताई जे काही वागतात ते योग्य वागतात का? त्या माझा अपमान करतात हे तुला पटतंय का? तेव्हा गोपाळ बोलतो, नाही पटत मला, मला समजतंय तुला त्रास होतोय ते, पण प्लीज तू स्वतःला शांत कर, कारण यातच आपलं सुख आहे. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, म्हणजे म्हणजे काय म्हणणं आहे तुझं?
तर इकडे शकुंतलाबाई सगळ्यांदेखत इंदूला म्हणत असतात, इंदू तुझ्याकडून आम्हाला ही अपेक्षा नव्हती, तू असं वागशील असं आम्हाला वाटलं सुद्धा नव्हतं, इंदू तू असं का वागलीस? तेव्हा इंदू बोलते, प्लीज प्लीज मला समजून घ्या. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू बस झालं, आम्ही शांतपणे सगळं हँडल करतोय, कारण आम्हाला उगाच भांडणं नको आहेत. तेव्हा इंदू बोलते, व्यंकू महाराज मग राहिलं तर मग तुम्ही या विषयावरती नकाच बोलू, कारण तुम्हाला माझं म्हणणं कधीच पटणार नाही, कारण तुम्ही पूर्ण सगळेजण त्या श्रीकलाच्या बोलण्यात आला आहात. तुम्हाला तिचं बोलणं दिसतं, तिचं दुःख दिसतं, पण तुम्हाला हे नाही दिसत की मी सुद्धा या घराच्या काळजीनेच बोलतीये, पण तुम्ही मात्र सगळ्यांनी मला वाईट टाकल्यासारखं बोलताय. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, इंदू प्लीज असा विषय नाहीये आणि तू असा विचार सुद्धा करू नकोस. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, काय चुकीचं बोलतीये ती, तिच्यावरती तुम्ही विश्वास ठेवला पाहिजे, पण तुम्ही मात्र तिच्यावरती विश्वासच ठेवत नाही आहात. इंद्रायणी बघितलंस का, ज्या व्यंकट दिग्रसकरांची तू शिष्य तू अगदी कौतुकाने सांगायचीस, तेच व्यंकट दिग्रसकर आज त्यांच्या सुनेसाठी तुला मात्र लाथाडतायत. हे ऐकताच इंदू बोलते, मोठ्या बाई असं काही नाही, व्यंकू महाराजांबद्दल तुम्ही माझ्या मनात काही गैरसमज पेरण्याचा प्रयत्न सुद्धा करू नका, कारण व्यंकू महाराज माझ्या मनात जे त्यांचं स्थान आहे ना ते स्थान तुम्ही कधीच हलवू शकत नाही. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, कमाल आहे, ज्याचं करावं भलं तो म्हणतो माझंच खरं, कर बाई कर, तुझ्या मनाला वाटेल ना ते कर. तेव्हा मात्र इंदूला खूपच राग आलेला. त्यावेळेला व्यंकू महाराज बोलतात, इंदू मी तुला खरंच सांगतोय बाळा, माझ्याबद्दल तू उगाचच गैरसमज करू नकोस. तेव्हा इंदू बोलते, नाही करत गैरसमज, पण व्यंकू महाराज तुम्हीच सांगा, मी जर का एखादी गोष्ट तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असेल तर प्लीज तुम्ही समजून घेतली पाहिजे ना, पण तुम्ही मात्र समजूनच घेत नाही आहात. तेव्हा लगेच इंदू बोलते, नाही समजून घेणार, आणि खरं सांगायचं तर मला आता हा विषय नाही वाढवायचा. तेव्हा लगेच वि-, विंजे सरकार म्हणतात, पाटराकीनबाई अहो असं काय करताय तुम्ही, अहो तुमच्यावरती विश्वास नाही कसं म्हणताय, आणि तसंही चुलत सासरे बुवा तुम्ही चुकताय. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, हे तुम्ही सांगायची गरज नाही जावई बापू, मी काय योग्य करतो आणि काय नाही ते. तेवढ्यात मात्र तिथे श्रीकला आलेली असते आणि श्रीकला बोलते, बस झालं, आता हा विषय इथल्या इथे वाढवू नका, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा.
तेव्हा मात्र इंदू बोलते, श्रीकला आधी स्वतः भांडणं लावायची आणि नंतर म्हणायचं विषय थांबवा, म्हणजे नंतर मात्र मीठ चोळण्याची कामं करतेस. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, प्लीज असं नका ना बोलू तुम्ही, असा विचार का करताय तुम्ही? तेव्हा मात्र त्यांना खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला इंदू तिथून जात असते. तेवढ्या श्रीकला बोलते, इंद्रायणी ताई तुम्ही माझ्याबद्दल गैरसमज नका ना करून घेऊ. तेव्हा लगेच इंदू बोलते, एखाद्या चोर व्यक्तीशी मला बोलायची इच्छा नाही. हे जेव्हा व्यंकू महाराजांना समजेल, तुझ्याविषयी जेव्हा मी पुरावे देईन ना, तेव्हा व्यंकू महाराज हादरतील, कारण तू त्यांना तुझ्या बोलण्यात गुंतवलंयस. पण जेव्हा व्यंकू महाराजांना समजेल की तू किती खोटारडी आहेस, तेव्हा मात्र ते तुला कधीच माफ करणार नाहीत. का असं वागतेस तू? असं वागून तुला काय मिळतंय? अगं जरा विचार कर तुझ्या वागण्याचा श्रीकला. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, नाही, मला कोणत्याच वागण्याचा विचार करायचाच नाहीये, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र इंदू बोलते, नाही ना करायचा, मग जेव्हा पुरावे दाखवीन ना तेव्हाच तू बोल, आता काही बोलूच नकोस. तेव्हा गोपाळ बोलतो, काय चाललंय तुझं? येता जाता तू तिच्यावरतीच आवाज चढवतेस आणि घरातले सगळेजण बघत बसतायत. या घरात काय फक्त इंद्रायणीचाच अधिकार का? तुमचा कोणाचाच नाही का? माझ्या बायकोचा अपमान झालेला मला चालणार नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, ए गोपाळ, एक गोष्ट लक्षात ठेव, सारखं आपलं अपमान अपमान करू नकोस. एवढंच जर का तुझ्या बायकोचं कौतुक असेल ना तर तिला जा मुंबईला घेऊन. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, प्लीज माझ्यामुळे या घरात भांडणं नकोत आणि इंद्रायणी ताई तुम्ही प्लीज शांत व्हा. तेव्हा लगेच इंदू बोलते, मी का शांत होऊ? कारण मला पूर्णपणे माहिती आहे श्रीकला तू चुकीचं वागतेस, तरी सुद्धा मी शांत राहायचं का? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, इंद्रायणी ताई मला समजतंय, तुम्हाला ना बघवत नाहीये या घरात माझं वाढलेलं स्थान. हे ऐकून इंदू बोलते, श्रीकला असं काही नाहीये, मी कधीच कुणाच्या विषयी बोलले नाही किंवा कोणाचाही हक्क हिरावून घेतलेला नाही आणि तू प्लीज असं काहीतरी बोलून माझं मन दुखावू नकोस. श्रीकला एक गोष्ट लक्षात ठेव, हक्क कधीही मागून मिळत नसतात तर ते कमवावे लागतात. मला आवडतील ना या घरात तुला मान मिळाला तर, पण एक गोष्ट मात्र नक्की, तुला या घरात जर का मान मिळत असेल ना तर तो सन्मानाने मिळू देत. श्रीकला तुझं वागणं चुकीचं वाटतं मला, बाकी काही नाही. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. श्रीकला बोलते, इंद्रायणीताई तुम्ही आहे ना प्रत्येक वेळेला मला असंच बोलता, पण इंद्रायणीताई तुम्हीच विचार करा तुम्ही किती चुकीचं वागताय ते. तेव्हा लगेच इंदू बोलते, मला तुमच्याशी आता काहीच बोलायचं नाही, कारण चोर आहेस तू, चोर. तेव्हा मात्र श्रीकलाला खूप राग येतो आणि श्रीकला इंदूवरती हात उचलते. इंदूच्या सनसनीत ती कानाखाली मारते. तेव्हा मात्र व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, श्रीकला काय करतेस तू हे? तुझी हिंमत कशी झाली इंदूवरती हात उचलायची? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, ए कोण समजतेस कोण ग तू स्वतःला? या आनंदी अंताजी दिग्रजकरच्या सुनेवरती हात उचललास, हिंमतच कशी झाली तुझी? हे बघा व्यंकट भाऊजी, तुमच्या सुनेला आवरा, इथे दादागिरी नाही करायची. तेव्हा गोपाळ बोलतो, काही चुकीचं केलं नाही तिने. त्यावेळेला व्यंकू महाराज बोलतात, चुकीचंच केलं, मला मान्य आहे. इंदू कितीही चुकीची असली तरी श्रीकलेने तिच्यावरती हात उचलायला नकोच होता आणि तिची हिंमतच कशी झाली? तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड होते. त्यावेळेला अधोक्षज म्हणतो, काय चाललंय श्रीकला, तू असं वागशील असं वाटलं सुद्धा नव्हतं. त्यावेळेला श्रीकला बोलते, अधोक्षज दादा तू तरी तू तरी असं नको ना बोलूस, तू तरी माझ्या बाजूने उभं राहा ना. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, तुझ्या बाजूने आणि उभं कसं राहू तुझ्या बाजूने उभं? आणि मला तर हा विषय ताणायचाच नाहीये, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज श्रीकलाला म्हणतात, श्रीकला लवकरात लवकर इंद्रायणीची माफी माग. तेव्हा लगेच इंदू बोलते, काही एक गरज नाही व्यंकू महाराज, माझी माफी मागायची गरजच नाही. आणि तसंही तुम्हाला सर्वांनाच वाटत होतं ना की मी हिच्यावरती चुकीचा आरोप करतेय, मग हिने त्याची शिक्षा मला दिली, हे एवढं लक्षात ठेवा. पण जेव्हा मी तुमच्या समोर सर्व पुरावे आणेन तेव्हा मात्र तुम्हाला सर्वांना धक्काच बसेल, तेव्हा मात्र तुम्ही स्वतःला सावरू शकणार नाहीत. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, इंदू तुझ्या बाबतीत असं काहीतरी व्हावं अशी माझी इच्छा नव्हती. तेव्हा लगेच इंदू बोलते, जाऊ देत व्यंकू महाराज, हा विषय मला नाही ताणायचा, जे झालं ते सगळ्यांच्या मनासारखं झालं ना, बस झालं, आता विषय वाढवूच नका, विषय बंद करा इथल्या इथे. तेव्हा मात्र व्यंकू महाराजांना खूपच वाईट वाटतं. व्यंकू महाराज श्रीकलाला म्हणतात, श्रीकला तू आता जे काही वागलीस ना ते चुकीचंच वागलीस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा श्रीकला म्हणते, बाबा बाबा प्लीज माझं ऐकून घ्या ना, बाबा तुम्ही नाही माझं ऐकून घेणार तर कोण घेणार? बाबा मी मुद्दामून काहीच केलं नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, गप्प बस श्रीकला, गप्प बस. श्रीकला मला तुझ्याशी बोलण्यात इंटरेस्ट नाहीये आणि तू आता जे काही वागलीस ना ते चुकीचंच वागलीस आणि त्यासाठी तर मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र श्रीकलेची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, आता संपलं सर्व, तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती, तुझी हिंमत कशी झाली इंदूवरती हात उचलायची? तेव्हा लगेच इंदू बोलते, जाऊ देत ना, विषयच सोडा, लवकरात लवकर मी पुरावे आणते आणि तुम्हा सर्वांना दाखवते, जेणेकरून तुम्ही सर्वजण हादराल. तेव्हा व्यंकू महाराज स्वतःशीच बोलतात, आज माझ्यामुळे इंदूचा अपमान झाला, श्रीकलेने तिचं थोबाड फोडलं, आज माझ्या मनाला खूपच वाईट वाटलं. तेव्हा मात्र श्रीकलेची खूपच चिडचिड झालेली असते. इंदू मात्र तिथून निघून गेलेली असते. त्याच वेळेला अधोक्षज बोलतो, इंदू इंदू प्लीज ऐक ना. पण इंदू मात्र अधोक्षकडे बघत सुद्धा नाही. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अधोक्षज श्रीकलाला म्हणतो, श्रीकला मी तुला बहीण मानत होतो, पण तू जर का माझ्याच बायकोचा अपमान करत असशील तर मला चालणार नाही, आणि आज तू जे काही केलंस त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो आणि तो निघून जातो. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, प्लीज माझं कुणीतरी ऐकून घ्या. पण व्यंकू महाराज बोलतात, ऐकण्यासारखं काही ठेवलंयस का? शकुंतलाबाई म्हणतात, श्रीकला मगाशी तुझी बाजू घेऊन मी इंदूवरती आवाज चढवला, पण आता कुठेतरी मनाला वाटतंय की तू चुकीची आहेस. अगं तू जर का चोरी केली नाहीस तर तू तुझ्यावरचा ताबा कसा काय सोडलास? तू स्वतः स्वतः ओरडून ओरडून का सांगतेस की मी चोरी केली नाही म्हणून? श्रीकला तूच विचार कर, तू किती चुकीचं वागलीस. तेव्हा श्रीकला म्हणते, प्लीज प्लीज मला समजून घ्या ना, मी काही चुकीचं केलं नाही. तेव्हा मात्र व्यंकुमाराज बोलतात, शकुंतले आता कुठेतरी मला असं वाटतंय की आपली निवड चुकली. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, अहो असं काय बोलताय तुम्ही, प्लीज असा विचार करू नका, जरा तरी विचार करा ना. आणि खरं सांगायचं तर मला आता हा विषय नाही वाढवायचा. तेव्हा मात्र शकुंतलाबाईंना खूपच राग आलेला असतो. तर इकडे इंदू स्वतःशीच म्हणत असते, त्या श्रीकलेची आज एवढी हिंमत की तिने माझं थोबाड फोडलं, आता मात्र त्या श्रीकलेला मी माफ करणार नाही, तिची लायकी मात्र मी तिला दाखवणारच. तेवढ्यात अधोक्षज तिथे आलेला असतो. तेव्हा इंदू बोलते, अधोक्षज प्लीज मला हा विषय नाही वाढवायचा, हा विषय जर का इथल्या इथे बंद केलास तर बरं होईल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदूने आता तरी श्रीकलाचा खरा चेहरा सर्वांसमोर आणलाच पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.